अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची सेवा बघणार आहोत, जी आपल्याला उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायची आहे. उद्या आहे सहा तारीख, अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. या दिवशी आपल्या लक्ष्मीप्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा करायची असते आणि खरंच सांगते, भाग्यवान लोकच असतील जी ही सेवा करू शकतील, कारण की ही सेवा फक्त वर्षातून एकदाच आपल्याला करता येते, ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला. आता ज्यांना अर्थात मासिक धर्म आहे, सूतक असेल, विटाळ असेल, त्यांना करता नाही येणार, पण ज्यांना पण ज्यांचं सगळं काही चांगलं आहे, व्यवस्थित आहे, त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. कोजागिरी पौर्णिमेला बघा अशी मान्यता आहे, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री भगवान विष्णू, माता लक्ष्मी, इंद्रदेवता, कुबेर देवता हे पृथ्वीतलावर येत असतात आणि बघत असतात की कोण जागतंय आणि कोण त्यांची पूजा करतोय, कोण त्यांच्या सेवा करतोय. त्यांच्यावर ते प्रसन्न होतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. अगदी छोटीशी पूजा मांडणी आहे, दोन मिनिटात आपली ती पूजा मांडणी करून होते आणि ती पूजा मांडणी करून आपल्याला काही सेवा करायची असतात. ही पूजा मांडणी आपल्याला रात्री बारा वाजता करायची असते आणि त्यानंतर बारा ते बारा एकोणचाळीस दरम्यान आपल्याला त्यांच्या सेवा करायच्या असतात. बघा, या दिवशी अशी पण मान्यता आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीची मोठी बहीण अक्काबाई ही फेरा मारत असते आणि म्हणत असते की कोण जागतंय, कोण जागतंय, आणि त्यावरूनच कोजागिरी पौर्णिमा असं नाव पडलं आहे. आणि ती म्हणत असते कोण जागतंय, कोण जागतंय, आणि जी व्यक्ती जागत असेल अर्थात त्याच्या घरी माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि जी व्यक्ती आळशी आहे त्याच्या घरामध्ये ती अक्काबाई प्रवेश करत असते. म्हणून बघा, काही काही वेळेस आपण ऐकलं असेल की सगळं काही चांगलं होतं आणि कुठून अक्काबाईचा फेरा आला. म्हणून त्यामागची ही अशी म्हण आहे की अक्काबाई त्या रात्री फिरत असते आणि म्हणत असते की कोण जागतोय, कोण जागते, आणि जी व्यक्ती आळशी आहे आणि तिच्या घरामध्ये ती प्रवेश करत असते. आणि जी व्यक्ती जागरण करते, माता लक्ष्मीच्या सेवा करते, त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो, तिथे सुख, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर्य सगळं काही नांदत असतं. तर नक्की सगळ्यांनी ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. अगदी छोटीशी सेवा आहे, तुमचा फक्त अर्धा ते पाऊण तास जाईल, जास्त वेळ जाणार. पण बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री या सेवेला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे कोणीही ही सेवा चुकवू नका. तुम्हाला कितीही कंटाळा आला तरी सुद्धा ही सेवा चुकवू नका, नक्की करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, सेवा काय करायची आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला ही पूजा मांडणी करून ठेवायची आहे. पूजा मांडणी कशी करायची तुम्हाला फोटो दिसत असेलच स्क्रीनवर. तर बघा, तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला एक पांढऱ्या कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर सगळ्यात प्रथम तुम्हाला कलश मांडायचा आहे, जे इंद्रदेवाचं प्रतीक आहे. कलश मांडताना सगळ्यात आधी खाली तांदळाची रास तुम्हाला करायची आहे, त्यावर तांब्याचा तांब्या तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये एक सुपारी, एक नाणं आणि त्यामध्ये तुम्हाला आंब्याचं डहाळं टाकायचं आहे. लक्षात घ्या, आंब्याचं डहाळं तुम्हाला टाकायचं आहे, सेपरेट आंब्याची पानं करून टाकायची नाहीत, तुम्हाला आंब्याचं डहाळं त्यामध्ये टाकायचं आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू अक्षता टाकायचे आहे. तर हे झालं इंद्रदेवाचं प्रतीक. त्याच्यासमोर तुम्हाला डाव्या बाजूला विड्याच्या जोडपानावर तुम्हाला माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. आता बघा, हे झालं माता लक्ष्मीचं प्रतीक. माता लक्ष्मीचं प्रतीक ठेवल्यानंतर त्याच्याच अगदी उजव्या बाजूला तुम्हाला विड्याच्या जोडपानावर भगवान कुबेरांचं प्रतीक म्हणून तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र असेल, तुम्ही त्या त्या सुपारीच्या जवळ ते ते यंत्र तुम्ही ठेवू शकता. जसं की आता बघा, आता माता लक्ष्मी स्वरूप आपण सुपारी ठेवली आहे, त्याच्यासमोर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीच्या सुपारीसमोर तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि भगवान कुबेर स्वरूप आपण जी सुपारी ठेवली आहे त्याच्या अगदी समोर तुम्ही कुबेर यंत्र ठेवू शकता, जर तुमच्याकडे असेल तर. नसेल तर नाही ठेवलं तरी पण चालणार आहे. तुम्हाला फक्त सुपारी स्वरूप माता लक्ष्मीची आणि भगवान कुबेरांची तुम्हाला स्थापना करायची आहे. त्यानंतर चंद्रदेवाचं प्रतीक म्हणून तुम्हाला भरीव तांदळाने गोल काढायचा आहे, जो तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेलच. आणि सगळ्यात आधी एक गोष्ट सांगायची राहील ती म्हणजे तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे पूजा मांडणीच्या पण अगोदर. आता बघा, ही पूजा मांडणी करून झाल्यावर आता यांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो. आता नैवेद्य काय दाखवायचा, अर्थात कोजागिरी पौर्णिमा आहे त्यामुळे या दिवशी आपण दूध आटवून तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता दूध आटवायचा आणि तसाच दाखवायचा का आता नाही, हे ते दूध तुम्हाला सगळ्यात आधी चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे बारा ते साडेबारा दरम्यान. आणि त्यानंतर ते दूध, तो जो काही दुधाचा नैवेद्य आहे तो तुम्हाला पूजा मांडणीमध्ये दाखवायचा. असं म्हणतात की या दिवशी चंद्रदेवाच्या किरणामध्ये अमृत असतं, त्यामुळे तो अमृताचा नैवेद्य आपल्याला या माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना आणि भगवान कुबेरांना अर्पण करायचा असतो. त्यामुळेच या दिवशी या पूजेला, या सेवेला अत्यंत महत्त्व आहे. तुम्हाला नैवेद्य पण समजला असेलच काय दाखवायचं आहे काय नाही. तर अशा पण तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, नैवेद्य दाखवायचं आहे, दूध आटवून घ्यायचं. सगळ्यात आधी तुम्हाला चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते दूध तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. तर अशा पण तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. आता बघा, पूजा मांडणी करून झालं आणि झालं असंही नाही, तुम्हाला सेवा सुद्धा करायच्या असतात. जेव्हा पूजा मांडणी तुम्ही करतात बारा वाजता तुम्हाला शार्प पूजा मांडणी करायची आहे आणि बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला आता मी ज्या सेवा सांगणार आहे त्या सगळ्या सेवा तुम्हाला बारा ते साडेबारामध्ये करायच्या आहेत, लक्षात घ्या. तर आता सेवा कोणत्या करायच्या आहेत बघा. सगळ्यात प्रथम तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे एक वेळेस. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र पठण करायचं आहे एक माळ. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र एक माळ पठण करायचं आहे. त्यानंतर कुबेर मंत्र तुम्हाला एक माळ पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. श्री सूक्त तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक माळा जप करायचा आहे. तर या सेवा तुम्हाला बारा ते साडेबारामध्ये करायच्या आहेत. बघा, आता बारा ते साडेबारामध्ये सेवा करून झाल्यावर घरातील सगळ्या सदस्यांनी साडेबारा ते बारा एकोणचाळीसपर्यंत तुम्हाला त्या पूजा मांडणीसमोर बसायचं आहे आणि माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना, कुबेर देवतांना, इंद्रदेवतांना प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सगळ्यांनी तिथे बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे.
आणि मनोभावे अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे, सेवा करायची आहे, लक्षात घ्या. तर अशा एकदम साध्या सोप्या पण तुम्हाला ही पूजा मांडणी आणि सेवा करायची आहे. सेवा तुम्हाला समजल्या असतीलच, त्याचबरोबर पूजा मांडणीसुद्धा कशी करायची आहे, अगदी सोपी पूजा मांडणी आहे, दोन मिनिटात आपली करून होते ती पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर बघा, सेवा करून झाल्यावर तुम्ही जो नैवेद्य दाखवला आहे दुधाचा, तो तुम्हाला सगळ्यांनी घरातल्या मिळून तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. पूजा मांडणी, ती पूजा मांडणी तुम्हाला रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षता घेऊन तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. यातून देवगणः सर्व पूजाय मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धर्य पुनरागमनायच, हा मंत्र बोलून तुम्हाला त्या अक्षता पूजा मांडणीवर टाकायच्या आहेत आणि ती पूजा मांडणी तुम्हाला उचलून घ्यायची आहे. अर्थात ते कलशातलं जे काही पाणी आहे ते तुम्ही झाडांना टाकू शकता. त्यानंतर जी आंब्याची डहाळे आहेत, जे विड्याचे पानं आहेत ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. आणि ज्या सुपाऱ्या आपण ठेवल्या आहेत लक्ष्मी माता स्वरूप आणि खूप भगवान कुबेर स्वरूप, त्या सुपाऱ्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत. त्यावर काहीतरी खुणा करून तुम्हाला ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्या सुपाऱ्या आपल्याला जेव्हा आपण दिवाळीची लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी करणार आहोत तेव्हा त्या आपल्याला सुपाऱ्या लागणार आहेत. त्या पूजा मांडणीमध्ये आपल्याला त्या सुपाऱ्या ठेवायच्या आहेत, लक्षात घ्या. म्हणून त्या सुपाऱ्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या नाही, त्या सुपाऱ्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत. फक्त माता लक्ष्मीची सुपारी कोणती आहे आणि भगवान कुबेरांची सुपारी कोणती आहे यावर अशा काहीतरी खुणा करून ठेवा किंवा तुम्ही चिठ्ठ्या टाकून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या सुपाऱ्या ओळखू येतील. तर अशाच पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या. उत्तर पूजा पण तुम्हाला समजली असेल, तुम्हाला सगळी माहिती समजली असेलच. जर तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.